ही जी रूम आहे किंवा हा जो स्टुडिओ आहे असं म्हणू आपण, तिथे तुम्हाला अ, खरंच प्रायव्हसी मिळेल, तुम्हाला तुमच्या पद्धतीने शांततेत तुम्हाला आवडतील असे दागिने बघायला मिळतील. मला वाटतं की रोज वापरता येईल अशी डेलिकेट ज्वेलरी. चोकर. दोन्ही आहे, दोन्ही आहे, दोन्ही मी वापरते त्याच्यामुळे दोन्ही आहे. अ, माझं ऍक्च्युली ऑक्सिडाइज गोल्डकडे जास्त आहे, उ- म्हणजे वेगळंच उत्तर आहे पण तरी ऑक्सिडाइज गोल्ड. मला असं वाटतं खरेदी. <laughs>